राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे धुळे दौऱ्यावर असताना त्यांनी सकाळी सहा वाजेच्या सुमारास माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला आहे. यावेळी त्यांनी कल्याणच्या उल्हासनगर या ठिकाणी भाजपा आमदार गणपत गायकवाड आणि शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यामध्ये झालेला वाद मिटवण्यासाठी पोलीस ठाण्यात बैठक सुरू असताना दोघांमधील वाद विकोपाला जाऊन झालेल्या गोळीबाराच्या घटनेवर पवारांनी भाष्य केलं आहे. ही घटना अतिशय चुकीची असून या घटनेसंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करणार असून कायदा हा सर्वांसाठी समान आहे, यामुळे कोणीही कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नये असं आवाहन देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे.
सगळ्या मी अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर बारा साडेबाराला मला एक फोन आला तिकडनं, माझ्या कार्यकर्त्याचा आला. मी नंतर जरा माहिती घेण्याचा प्रयत्न केला, तोपर्यंत आमदारांचं फोनवर देखील जी चोवीस तास का कोणीतरी दाखवतं ते चॅनल, आणि तेही मी बघितलं. वास्तविक काय नक्की तिथं घडलंय आणि तो अतिशय म्हणजे वैतागलेला माणूस कसा बोलतो तशा पद्धतीनं काही त्याचं वक्तव्य चाललेलं होतं. वास्तविक सत्ताधारी असो, विरोधक असो, कुणीही लोकप्रतिनिधींनी जे संविधानाने आपल्याला अधिकार दिलेला आहे, कायद्याने घटनेचं राज्य असतं, त्याचा कुठेही दुरुपयोग होणार नाही याबद्दलची खबरदारी सरकार म्हणून राज्यकर्ते घेत असतात. त्यावेळेस सरकारमधल्या प्रत्येक आमदारांनी, संबंधितांनी हे व्यवस्थितपणेच वागलं गेलं पाहिजे. परंतु त्याच्या बोलण्यात फार वेगवेगळ्या गोष्टी आल्यात, त्या रात्रीस उशिरा मला त्या समजल्यात आणि सकाळी तुमच्यासमोर आलं. वास्तविक कुणीही अशा पद्धतीनं कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करता कामा नये. कायदा हा शेवटी सर्वश्रेष्ठ आहे, सगळ्यांना समान आहे. कॉमन मॅन असेल किंवा वरच्या पदावर कुणी बसलेला असेल तरी देखील त्यांना सगळ्यांना नियम कायदे सारखे आहेत. वास्तविक कुणाच्याबद्दल कुणाची माझी तक्रार असेल तर मी पोलीस स्टेशनला तक्रार केली पाहिजे, रीतसर नोंद त्या ठिकाणी केली पाहिजे आणि पोलीस स्टेशनच्याच आवारामध्ये हे सगळं घडलेलं आहे असं प्राथमिक माहिती मला मिळालेली आहे. मी अजून आज सकाळी पण एक दोन फोन लावले होते, पण ते अवेलेबल संबंधित मला अवेलेबल झाले नाही. मी त्याच्याबद्दल मेसेज टाकलेले आहेत. मला ज्यावेळेस तिकडनं अधिकची माहिती मिळेल त्यावेळेस मी रात्री म्हणजे देवेंद्र फडणवीस राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री त्यांच्याशी पण बोलणार आहे. मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचं काल एक छोटं ऑपरेशन डोळ्याचं झालेलं आहे, त्याच्यावर ते काल कुणाला अवेलेबल नव्हते, म्हणजे विश्रांती घ्यायला डॉक्टरांनी त्यांना सांगितलेली होती. पण आज देवेंद्रजींशी आणि बाकीच्यांशी बोलून नक्की काय झालंय, एवढ्या टोकाचे पर मजल का त्यांनी मारली, इतका टी व्ही चॅनलला पण त्यांनी फोनवर काही संभाषण जे केलं ते पण कायद्याला धरून अजिबात नव्हतं, हे माझं स्पष्ट मत आहे.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामागील विनोद वाईन शॉप हटवण्यात यावं या मागणीसाठी गेल्या तीन दिवसापासून आझाद समाज पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. या उपोषणाला आंबेडकरी समाजाकडून व विविध संघटना पक्षांकडूनही पाठिंबा मिळत आहे. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी वैद्यकीय पथकाकडून आंदोलनकर्त्यांची वैद्यकीय तपासणी देखील करण्यात आली आहे. यातील काही आंदोलनकर्त्यांना वैद्यकीय उपचार घेण्याची देखील पथकानं विनंती केली आहे. मात्र जोपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांमार्फत वाईन शॉप हटवण्याचा आदेश येत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहणार असल्याचा इशारा देखील आंदोलनकर्ते आनंद लोंढे यांनी दिला आहे.
विनोद वाईन शॉप हटवण्याच्या मागणीवर लवकर आदेश निघावा जिल्हाधिकाऱ्यांकडून म्हणून आज आमचा आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. तीन दिवसापूर्वीपासून एक तारखेपासून फक्त पाण्यावर सगळे आंदोलक आहेत. काल उपचारासाठी मेडिकलची टीम आली होती या ठिकाणी, तर त्यांनी सहा जणां सात जणांपैकी एका जणाला जो उच्च रक्तदाबाचा त्रास आहे तर त्यांना काही खाऊन गोळ्या घ्यायला सांगितल्या. त्याच्यानंतर एक आमचे भालेराव आहेत, तर त्यांनाही त्यांनी त्यांची शुगर लो झाल्यामुळे त्यांनाही त्यांनी ओ आर एसचं पाणी करून प्या म्हणून सल्ला दिला. आणि एक आमचे वाघ म्हणून आहेत, तर त्यांनाही त्यांनी पोटाचा दुखण्यासाठी औषध गोळ्या घ्यायला लावल्या आणि बाकीच्यांना इथं ओ आर एस घ्या म्हणून सांगितलं. आम्ही स्पष्ट शासनाला सांगू इच्छितो की आम्ही कुठलेही औषध उपचार करणार नाहीत जोपर्यंत शासनातर्फे विनोद वाईन शॉप बंद करा असा आदेश निघत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन मागे होणार नाही. आजचा तिसरा दिवस, तीस दिवस झालं तरीही आम्ही इथून हटणार नाही. जोपर्यंत आदेश मिळत नाही तोपर्यंत आम्ही अशाच पद्धतीने आमचं आमरण उपोषण सुरू ठेवणार आहोत.
या प्रसंगी आंदोलक आनंद लोंढे, संतोष अमृतसागर, ॲडव्होकेट संतोष जाधव, दिलीप मोहिते, राज चव्हाण, रामकृष्ण नेरकर यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. आमदार फारुख शाह यांच्या स्थानिक आमदार विकास निधीतून शहरातील प्रभाग क्रमांक तीन मध्ये असणाऱ्या नूरनगर येथे रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ सलीम शाह यांच्या हस्ते करण्यात आला आहे. गेल्या अनेक वर्षापासून या भागात मोठ्या प्रमाणात रस्त्याची समस्या निर्माण झाली होती. येथील नागरिकांनी सदरची समस्या आमदारांच्या निदर्शनास आणून देताच आमदारांनी स्थानिक आमदार विकास निधीतून तात्काळ दहा लाख रुपये मंजूर करून दिले. त्या अनुषंगाने या रस्त्याच्या कामाला आज सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी देखील समाधान व्यक्त केलं आहे.
नूरनगर में आमदार फारूक शाह साहब की स्थानिक निधि से रोड के काम का शुभारंभ हुआ है. प्रभाग क्रमांक तीन की आवाम जनता आमदार फारूक शाह साहब को दुआओं से नवाज रही है, आशीर्वाद से नवाज रही है और शुक्रिया करते हैं, अदा करते हैं. आमदार फारूक शाह साहब ने जब से चुन कर आए हैं, धुलिया शहर में तरक्याती कामों का, विकास कामों का डंका बजा दिया है. आमदार फारूक शाह साहब ने जात पात की राजनीति को छोड़कर विकास की राजनीति कैसे की जाती है, ये तमाम राजनेताओं को बता दिया है. और आज के बाद धुलिया शहर में विकास, विकास और सिर्फ विकास चलेगा और विकास की राजनीति चलेगी. आने वाले दिनों में हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई और बौद्ध के अनुयायी ये जान चुके हैं कि आमदार फारूक शाह साहब से बेहतर कोई आमदार हो नहीं सकता. और आने वाले दिनों में हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, बौद्ध के अनुयायी सभी आमदार फारूक शाह साहब का साथ देंगे, विकास और विकास और सिर्फ धुले शहर के विकास के लिए. चलो.
याप्रसंगी सलीम शाह, एम I am पक्षाचे जिल्हाध्यक्ष नासिर पठाण, एम I am पक्षाच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा डॉक्टर दीपश्री नाईक यांच्यासह परिसरातील नागरिक व एम I am पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते याप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे रेल्वे स्टेशन व परिसरात रेल्वेचे कॅन्टीनचे लायसन घेऊन अवैध धंदे सर्रासपणे सुरू आहे. कसबे सुकेणे रेल्वे स्टेशन परिसरात कोळसा चोरी तसेच गुटखा, सिगरेट खुलेआम विक्री ही रेल्वेमध्ये होताना दिसून येत आहे.
बघा, आमच्या पद्धतीने आम्ही ना आर पी एफला वगैरे कंप्लेंट दिलेली आणि हे सगळं तुम्ही जे आता दिलेलं आहे हे सगळं वर पोहोचवलेलं आहे. आता याच्यानंतर कारवाई करतील.
नाही, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडं यांनी आता एक ग्रामसभेचा ठराव दिलेला आहे. या ग्रामसभेचा हा फ- ठराव याला फार महत्त्व आहे आणि असं असताना तुम्ही याच्यावरती काय ॲक्शन घेणार आहे?
की इथे सर्रासपैकी गुटखा, दारू, सिगरेट हे सर्रासपणे विक्री होली जाते आणि कोळसा कोळसा चोरी केले जातात.
नाही बघा, आम्ही त्यांना पण आम्ही इंटिमेशन दिलेलं आहे, त्यांना पण सांगितलेलं आहे.
तुमच्यासमोर गाड्या इथं उभ्या असतात आणि कोळसा चोरले जातात, तरी पण तुम्ही लोक हातावर हात बांधून किंवा बघ्याची भूमिका घेता. याच्यावर मला तुमची प्रतिक्रिया पाहिजे.
नाही नाही बघा, आम्ही त्यांना पण इंटिमेशन दिलेलं आहे आणि आर पी एफला पण सांगितलेलं आहे. आता याच्या व्यतिरिक्त आम्ही इथं काही जास्त करू शकत नाही. आता इथं लोकल लोक हे आहे.
म्हणजे उद्या एखाद्याने इथं स्फोट घडवलं तरी तुम्ही काही करू शकत नाही का?
नाही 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 आम्ही आमची कारवाई तीच करणार ना. आम्ही कागदोपत्री करणार आणि यांना रिपोर्ट देणार. त्यांचे सगळे रेकॉर्ड आमच्याकडे मेंटेन असतं.
नाही, पण वारंवार सर माग पाठीमागे पण एखाद्या एका वृत्तवाहिनीने पण हे प्रदर्शित केलं होतं की अशा अशा घटना इथं घडतात, तरी पण काहीच नाही.
नाही नाही बघा, अस- असेल ते पण आम्ही आमच्या आमच्या पद्धतीने कारवाई केलेली. काय
आणि तिथं पूर्वी तरी ती अ, अनधिकृत राहिला होती, आता रेल्वेच्या लायसनवरती आहे ना प्रॉपर राहायला हाय.
नाही, ते लायसनबद्दल तर विषय काढलेला आहे.
मग त्याचं तरी अधिकृत असून पण रेल्वेचेच राहिलं आणि रेल्वेचंच असून रेल्वेचेच चोऱ्या करते, ही कुठल्या अँगलनी म्हणजे?
हां. नाही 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 बरोबर आहे. नाही, खरं आहे. नाही, त्या लायसनबद्दल तर आम्ही पण पूर्णपणे डी आर ओ मॅडमपर्यंत गेलेलो आहे.
याचं पण सर्रास कोळसा चोरी कोळसा चोरी होते. गाडी तुमच्यासमोर गाडी थांबते तरी तुम्ही बोलत नाही. आम्हाला त्या विषयाची फार खंत वाटते खरं सर.
नाही नाही आम्ही हे बघा, आमच्या पद्धतीने आम्ही आमचा स्टाफ असतो.
मग रेल्वे कर्मचाऱ्यांचे सगळे हप्ते बांधलेले आहेत का, अशी नागरिकांची चर्चा आहे बरं का, या विषयावरती आम्ही बोलतो.
नाही, आमचं तर त्याच्यामध्ये काही संबंध नाही. आम्ही आमचा स्टाफ पाठवतो, जेवढं शक्य होईल तेवढं त्यांना मना करतो. आता इथं हा एरिया पण बराच मोठा आहे इकडं.
रेल्वे परिसरात ज्वलनशील पदार्थ विक्री करण्यास सक्त मनाई असताना देखील कसबे सुकेणे रेल्वे स्टेशन परिसरात ज्वलनशील पदार्थ खुलेआम विक्री होताना दिसत आहे. रेल्वे प्रशासन यांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे असा आरोप नागरिकांनी केला आहे. नागरिकांच्या तक्रारीनुसार मोजे सुकेणे ग्रामपंचायतने रेल्वे प्रशासनाला ग्रामपंचायतचा ठराव पाठवला आहे. रेल्वे स्टेशन व परिसरात कुठलीही ज्वलनशील व अवैध धंदे करू नये असा ठरावच मोजे सुकेणे ग्रामपंचायतीने पाठवला असून रेल्वे स्टेशन परिसरातील कॅन्टीन तिथून काढून टाकावी असा ठराव पाठवण्यात आला आहे. तरी रेल्वे प्रशासनानं त्वरित कारवाई करावी अशी मागणीही ग्रामपंचायत प्रशासनासह नागरिकांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, नाशिक. नाशिकमधील पपाया नर्सरीजवळ आज एकच खळबळ उडाली आहे. वस्ती असलेल्या ठिकाणी अचानक हवेचे धूर आणि आगीचे लोळ दिसून आला आहे. त्यामुळे परिसरातील नागरिक पाहावयास गेले असता तेथे कोणीतरी आग लावल्याचं लक्षात आलं आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात हवेचे प्रदूषण होत आहे. त्याचबरोबर आग लागल्याचं परिसरात दुर्गंधी देखील पसरली आहे. आगीचे कारण अद्याप समजले नाही. या वस्तीत अनेक लोक राहतात. असे झाल्यानं स्थानिक नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे आणि त्यांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाल्याचं नसल्याचं समजतंय. तर पुढे असा कोणताही प्रकार होऊ नये यासाठी खबरदारी घेण्याची गरज आहे, असे मनसे पदाधिकारी वैभवराज रोंडळ यांनी यावेळी सांगितलं आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, नाशिक.